मला माझ्या घरी लोक आलेली आवडत नाही.
म्हणून आम्ही पॉडकास्ट हा एका स्टुडिओत शूट करतो.
म्हणजे हे लग्न झाल्यानंतर मला एक शॉक होता की एकही दिवस आम्ही फक्त दोघ जण नव्हतो घरात.
सतत कोणीतरी.
सतत त्यांचं जगणंच तसं असतं. माझ्या नंदा पण आहेत किंवा मोठे धीर आहेत, तर त्यांच्या घरात म्हणजे ते असं ओपन डोअर पॉलिसी की कधी कोणी यावं, भरपूर जेवावं, जावं. आणि तशी मी अजिबात तशी नाहीये, कारण मला माझं घर म्हणजे it's my sanctum sanctorum, म्हणजे अगदी सॉलिट्यूड.
सॉलिट्यूड येतो.
<laughs> तर तिकडे मला लक्षात आलं की लग्नानंतर मी पहिली 5-6 वर्ष सकाळ ते संध्याकाळ आपलं लोक येत आहेत, त्यांना खायला घाला, त्यांना एंटरटेन करा आणि हेच चालू होतं. आणि अर्थात मुलं लहान, हे दोन्हीही मॅनेज करणं, मोठं कुटुंब असल्यामुळे ते कधी कधी मुंबईला येऊन राहायचे, तेव्हा मग त्यांच्या सेवेत असणं. तर मी थकले रे, म्हणजे मला वाटलं की हे नाही, मी असं हे नाही जगू शकत. मला दुसरं काही करण्यात म्हणजे स्कोपच नव्हता त्यावेळेला, ताकदच नव्हती.
ताकदच राहत नसते.
आणि मग मी एकदा त्यांना सांगितलं राणाजींना की सॉरी, पण म्हणजे कसं आहे की तुम्ही बाहेर जाऊन ह्या सगळ्यांना भेटू शकता, कुठेही खाऊ घालू शकता, काही करू शकता, पण हे घर माझं एकच घर आहे आणि <laughs> मी असं नाही जगू शकत. तर हे त्यामुळे आपण कमी कमी करूया. तर मग ते म्हणाले अरे आधीच का नाही सांगितलंस? तर हे जे असतं ना की अनेकदा आपण एक्सपेक्ट करतो की अरे तुम्हाला दिसलं नाही का, की तुम्ही <laughs> ओळखलं नाहीत का ते?
वाव.
तर नसेल ओळखलं त्यांनी, it doesn't matter. तुम्हाला ते महत्वाचं आहे ना, तुम्ही सांगा ना.
हे खूप रिलेशनशिप मध्ये हेच होतं की सांगत असेल, सांगणं राहतं, तो संवादच नसतो.
हा, एक्झॅक्ट.
तुला का नाही, पण तुला कळायला पाहिजे ना, तू इतके दिवस बघतोयस, तुम्हाला घे.
माझं मन समजून घे वगैरे.
नाही होत तसं. मी अनेकदा त्यांना चिडवते, पण मी म्हटलं की कोणीतरी अशी तुम्हाला तुमच्या गावाकडची वगैरे मिळाली असती तर तिने काय सेवा केली असती तुमची <laughs> दिवस रात्र.
केली असते.
तर पण ते म्हणाले नाही, मी जगू शकलो नसतो कुठल्याही दुसऱ्या स्त्री बरोबर. <laughs>